त्याच्यासाठी मी तुमची हात जोडून क्षमा मागतो. हे एका वरिष्ठ व्यक्तीचं, म्हणजे ज्यांना जे बुद्धांच्या नंतर सेकंड मानले जातात त्या काळातले, ते अशी कृती करतायत तेवढ्या लोकांसमोर, तिथं हजारो भिक्षू असतील. आपल्याला जर साधं सांगितलं तुम्ही विनयरक्षित, तू आता पाया पड, तर कदाचित तसा भाव उत्पन्न नाही होणार तितक्या मोठ्या तोडीचा आलेला आहे. आणि असं म्हणतात की त्याला ती क्षमा केल्याच्या नंतर तो स्थिर झाला, शांत झाला आणि ही कथा इथं संपते. आणि मग तेव्हा भगवान बुद्ध ही गाथा म्हणतात. ती गाथा फारच छोटीशी, फार सरळ साधी आहे. पठवी समो नो विरुज्झंती इदं खिलिप्पमो तादि सुबत्तो रहदोवो अप्पेत कम्मो संसारा न भवंती तादिनो. म्हणजे जो धरतीसारखा न विचलित होणारा, न त्रास सहन म्हणजे त्रास घेणारा, त्रासित होणारा, जो इंद्रियशील म्हणजे तो ज्या पद्धतीने एखाद्या द्वारामध्ये एखादा खिळा गाडलेला असतो, स्तंभ गाडलेला असतो आणि तो हा वाऱ्याने हालत नाही, तसा तटस्थ न हलणारा व्रतधारी होतो. जो सरोवरामध्ये एखादा खालून ज्याचा झरे फुटलेले आहेत, है ना, त्याला जसं चिखल नाही होत, त्याच्यात चिखल नसतो जास्त, कारण त्याचा आंतरिक झरा फुटलेला असतो, तशा पद्धतीचा जो असतो अशा साधकाला या संसाराचे बंधन नसतात. आपल्याला जसे बंधन वाटतात बोलताना वागताना, तसे बंधन त्यांना नाही वाटत. असे हे विमुक्त लोक असतात असं भगवान बुद्ध सारीपुत्र. म्हणजे याची एक कथा जर आपण आणखीन बघायची असेल ना की कशा पद्धतीनं एखादा अरहंत किंवा एखादा स्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी.